आज प्रत्येक घरांमध्ये ॲल्युमिनियमची भांडी मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतात. पातेले, कढई, खास करून जे जेवण बनवण्याची मोठी भांडी आहेत ते का, आणि ह्याची निर्मिती कधी झाली, का झाली, याचा थोडा आपण विचार केला आहे का? कारण बॉक्साईडच्या खाणी आपल्या भारतामध्ये आताही आहेत आणि याआधी मोठ्या प्रमाणामध्ये होत्या, पण आपल्या शास्त्रज्ञांनी त्यापासून भांडे बनवू शकत होते आपले शास्त्रज्ञ देखील त्याच्यावर शोध घेऊन, पण का नाही बनवली? कारण त्यांना माहीत होतं की या धातूपासून जर आपण भांडी बनवली तर त्याच्यामध्ये जे विषारी घटक आहेत ते लोकांच्या तब्येतीला हानिकारक आहेत आणि त्याच कारणामुळे आपण भारतातल्या लोकांनी बॉक्साईटपासून हे बनवले नाही, भांडे बनवले नाही, त्याचा वापर देखील केला नाही ह्या ॲल्युमिनियमच्या भांड्यांचा, बरोबर. मग हे ॲल्युमिनियम कधी आलं? जेव्हा इंग्रज आले त्यांनी हे ॲल्युमिनियमचे भांडे निर्मिती केली आणि ते आपल्याला त्याची सवय लावून टाकली. का त्यांनी का हे असं केलं? कारण आपल्या भारतीय लोकांमध्ये ताकद खूप होती. ताकद कमी व्हावी, भारतीय लोकांना वेगवेगळे आजार व्हावेत यासाठी त्यांनी बॉक्साईटपासून ॲल्युमिनियमची निर्मिती केली आणि भांडे बनवले आणि घरोघरी पोहोचवले. आज इंग्रज नाहीत तरी पण त्यांची दिलेली देण म्हणजे हे ॲल्युमिनियमचे भांडे आणि चहा घरोघरी बघायला मिळतो. आपल्या शरीरावरती खूप नुकसान होत आहे. आपण आज बघतो का, प्रत्येकाच्या घरी आजार आहे. देशी गाईचं तूप नाही, दूध नाही, हां, ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये शिजवून खातो, प्रेशर कुकरमध्ये आपण शिजवून खातो, तर त्या अन्नाची गुणवत्ता आपल्याला मिळते का? त्याच्यामध्ये जे प्रोटीन्स वगैरे विटॅमिन्स असतात ती गुणवत्ता आपल्याला मिळते का? नाही. मग बरोबरच आहे की आपण आजारी पडणार. तर असं करू नका, ॲल्युमिनियमची भांडी वापरणं बंद करा. माहीत आहे की पितळाची भांडी, कासाची भांडी महाग आहेत, पण महाग असू द्या, पण शरीरासाठी ते काहीही नुकसान करत नाही. भले तुमच्याकडे ढिगारा पसारा नसू द्या, दोनच वस्तू असू द्या, पण ते चांगल्या क्वालिटीच्या असू द्या, म्हणजे पितळाच्या, तांब्याच्या, कासाच्या. आणि शक्यतो नाही जमलं तर मातीचे भांडे. मातीचे भांडे देखील आजकाल खूप छान पद्धतीने मिळतात आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने ते बनलेले असतात. ग्लास, वाट्या, तांबे, ताट हे अनेक प्रकारचे भांडे तुम्ही देखील बघितलेले असतील मातीचे. म्हणून पितळ, कास्य, तांबे जर तुम्हाला घेणं शक्य नसेल तर मातीचे भांडे वापरायला चालू करा, कारण आपल्या आरोग्याची काळजी हे सर्वस्वी आपणच घ्यायची आहे आणि गाई पाळायला देखील आपणच सुरुवात करायची आहे. कारण गाईची जर आपण सेवा केली तर तिचं दूध मिळेल, तूप मिळेल आणि आपलं आरोग्य चांगलं राहील.
तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि जमेल तितकं ॲल्युमिनियम घरातून कमी करा. मी देखील तेच करत आहे. माहिती घेतली आहे मातीची भांडी कुठे भेटतात आणि तिथे मी भांडी घेणार आहे. काही भांडी मातीचे, काही भांडी पितळाची घेणार आहे. ॲल्युमिनियम घरातनं बाहेर काढणार आहे. आणि लोखंडाचे तवे आणि कढई देखील वापरायची आहे. माझ्याकडे एक तवा आहे, खूप जाड आहे आणि मला आता कढई घ्यायची आहे.